मित्रांनो, तर इकडे बघा कोण आलंय आपल्या घरी. असं वाटलं होतं का इकडे येतील म्हणून? <laughs> निलेश दादा आलेत बघा. हे आपलं घर आहे, शेत आहे इकडे बघा. आता वाट लावायला माझ्या फोनला चार्जिंग नव्हती, त्यामुळे इतका व्हिडिओ बनवला नाही मी. आता बघा हे चाललेत तिकडे बघा बाहेर. तेव्हा कसे लेकराला पैसे देते तर. हाय करा की, हाय करा. <laughs> त्यांच्यासोबत आलेत बघा हे त्यांच्या गावचे. कोण आहेत तुम्ही त्यांचे?
पाहुणे आहेत.
पाहुणे आहेत का? शेजारीच राहतो ना?
हो.
होय. तर बघा आले होते, तुम्हाला तर माहिती आहे, एक रील स्टार आत्महत्या करून मेलाय, त्यांच्या म्हणजे मातीला आले होते. तर येता येता आपल्या गावाकडे आलेत बघा, निघालेत आता. गरीबाच्या घरी आले होते, चांगलं झालं, भारी वाटलं.
बरं बरं चालतंय. आता लय उशीर होईल. तवाच कराय पहिला होता.
तर बघा असा रस्ता आहे आमचा, सगळ्यांना माहितीच आहे इकडल्या माणसाली विचित्र.
हा.
फोन आलाय का?
का का झालं?
हॅलो.
गुड आफ्टरनून. तर सॉरी.
माझ्याकडून पण गुड आफ्टरनून.
हे गुड इव्हनिंग म्हण दिवस ध्यानात नाही.
Good evening, good evening.
तर निलेश दादा सलगर आले होते, गडबडी नाही हो का गेले आणि लेकरायला घेऊन आले. काय सांगावं तुम्हाला, असली गडबड होती महाग की व्हिडिओ काढाय जमलंच नाही. आणि उद्या हा येळामुशा, पोरायला येळामुशाच्या सुट्ट्या मिळाल्यात, सगळं काय काय दाखवायचं होतं तुम्हाला. हो का एवढे बोचके घेऊन आला, किती किती बेजारी माझी. आणि सगळ्यांनी हातात एक एक पिशव्या घेतल्यात. चल की, काय झालं? लगे करायला तिकडं नुसतं डोकं दुखायला आता सध्या बोलू वाट नाही.
थोडे अनाडी आहे, थोडं खिलाडी.
आणि मी जेवण पण नाही केलं सकाळपासून.
खरंच?
मग काय.
मला वाटलं करून आलतस काय की फुल पोटभर खाऊन दोन चपात्या.
काहीच खाल्लं नाही, लय भूक लागली.
आता मस्त गेलं की ठेसा भाकर खाणार आहे मी. भाकर केली का चपाती केली ग?
दोन्ही बी केलंय. तेव्हा का ती टार्गेट माग. आओ बघा त्याचा आवाज कसा झालाय.
टार्गेट काय?
आवाजच निघा ना. बोल बरं आता.
काय?
हॅलो फ्रेंड म्हण बरं.
Hello friend.
बघा कसा आवाज झालाय माझ्या दादाचा, घसा बसलाय लेकराचा माझ्या. चल बघा, स्वेटर बी घेतलं नाही दादाला, स्वेटरच नाही वाटतं, स्वेटर घ्यावंच लागेल.
म्हणाव त्याला.
ती लय मळालय, उद्या धुवा लागेल गरम पाण्यात घालून. दादाला माझ्या ओढणी बांधते की कानाला. लहानपणीच्या लहानपणीची आठवण येईल रे बाबा, उगच मोठे व्हायला बघ. हम्म? आ, तुरीच्या आता तोंडूक इदुळा. चल चल, घर गाठायचं पडलंय. हा?
बाईच्या तुरीच्या शेंगा आल्यात का ग?
बाईची तूर काढून जमा करून टाकली. संपल्या तुरी बिरी काढायचे दिवस.
मला तुरीच्या शेंगा खाऊ वाटेल आता.